आज मी एक नवीन डिझाईन तयार केलेली आहे, तर ती कशी केलेली आहे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप दाखवते. त्यासाठी हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अस्तरवर मी डिझाईनचा शेप आखून घेतलेला आहे. 2.5 इंच गळ्याची रुंदी आहे. 2 इंच मी एक्स्ट्रा मार्क केलेला आहे. त्यानंतर गोल गळ्याचा शेप दिलेला आहे. आता आपण ते कट करून घेऊया. त्याच्यामध्ये मी डिझाईन बसवणार आहे. या लाईनवरून मी अस्तर कट करून घेतलेला आहे. ही लाईन सुद्धा कट करून घेतलेली आहे. दोन पट्ट्या तयार झालेल्या आहेत. हा पार्ट मी कॅनव्हास पेपरवरती ठेवून घेतलेला आहे, तो मी आता आखून घेणार आहे. ह्या बाजूने आपण सेम टू सेम अस्तराची जेवढी पट्टी आहे त्याच लाईनमध्ये आखून घेणार आहे. आणि खालच्या बाजूने मी अर्धा इंचाने एक्स्ट्रा मार्क करणार आहे, कारण की तो पार्ट आपला सिलाईमध्ये निघून जाईल. आता हा मार्क केलेला कॅनव्हास पेपर आहे तो मी कट करून घेणार आहे. कॅनव्हासचेही दोन पार्ट तयार झालेले आहेत, ते मी अस्तरवर चिपकवून घेतलेले आहेत. ह्या कपड्यावरती ही डिझाईन मी स्टिच करून घेणार आहे. कपडा मी स्टिच करून घेतलेला आहे. आता हा साडीचा कपडा आहे, त्याला मी इथून पायपिंग करणार आहे. दोन्ही पार्ट्सला पायपिंग करून घेतलेली आहे.
ब्लाऊजचा कपडा व अस्तर जोडून घेणार आहे. कपड्यावर अस्तर ठेवून घेतलेले आहे. पूर्ण गळ्यावर आणि खाली सिलाई लावून घेणार आहे आणि नंतर तो कपडा मी पलटी करून घेणार आहे. कपडा पलटी करून घेतलेला आहे. आता हे आपण तयार केलेले पार्ट त्याच्यावर लेस लावून घेणार आहे. ही लेस आहे ती मी अशा प्रकारे लावून घेणारी आहे दोन्ही पार्ट्सवरती. हे पार्ट्स मी आता गळ्यावरती स्टिच करून घेणार आहे. असे व्यवस्थितरित्या ठेवून अर्ध्या इंचाच्या अंतरावरती आपण ते जोडून घेणार आहोत. इथून अशी सिलाई लावून घ्यायची. दोन्हीही पार्ट्स मी जोडलेले आहेत. इथून अशी एक मी लेस लावून घेणार आहे. लेस लावून मी घेतलेली आहे. अशा शेपचा एक पार्ट्स तयार केलेला आहे, त्याला पायपिंग जोडून घेतलेली आहे आणि तो इथे मी स्टिच करणार आहे. अशी इथून सिलाई लावून घेणार आहे. सर्व पार्ट्स जोडून झालेले आहेत. कमरेवरचे टक्स लावून घेणार आहे आणि एक दोरी जोडून घेणार आहे. दोरी मी जोडून घेतलेली आहे. ह्या पार्ट्सवरती मी गोल्डन कलरचा पॅच लावलेला आहे. तुम्ही बघू शकता छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.